पाणी बच्चा, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं.
तर आज मी चालले बहिणीकड, महत्त्वाचं काम आहे म्हणून. बघू काय शूट करता येतंय का. लांबचा प्रवास आहे म्हणजे जाऊन येते. तर मित्रांनो, आज आम्ही आले मोठ्या बहिणीकड यत्रेला. आज त्यांची यात्रा आहे म्हणून पोळ्या करतोय.
गावात गावात.
दुपारून जत्रेत फिरायला पण जाऊया.
नाही नाही.
ही माझी बहिणीची पोर. तर आमच्या चालल्यात पोळ्या आणि पोरांची लय चालली बडबड.
नाही मास्तरीन बसली पोळ्या करायला. कॅमेरा हा तो. आई बघा ही. ही अन्नाची आईस आहे. ही बघ अन्नाची आईस, अन्नाची आईस.
ए मस्ती नका करू, मारामारी नका करू.
बाबू काय, ही बघ गाडी आहे त्याच्यात. बाबू काय आहे ते?
तर मी जाऊन आले पण पोरांनी काही शूट घेऊ दिला नाही आणि खूप दमले पण आणि भूक पण लागली. तर आता शेंगा तोडते आणि रेसिपी बनवते. तर इथं झाड शेंगा पण लय आल्यात. तर आपण शेंगा तोडायला जाऊया, पण आधी विचारूया आजीला. आजीन त्यांचं झाड आहे. तरी विचारूया. बाबा शेंगा तोडू का?
मग तुला नेऊ.
तिथं त्या
कुठं हे आहेत ना आला या.
हात नाही परत गाडीने वाकूया.
काय पाणी बच्चा, पाणी प्यायचं, पाणी प्यायचं. थोडे जास्त तोड, मला पण दोन चार.
हा
आपली पाखरू पण.
तर तोडल्यात, आता बनवूया. जास्त निबार पण आणि जास्त कवळ्या पण नाही घेतल्या, मीडियम घेतल्यात. तर बनवूया आता.
आणखी.
तर ते चूल पेटून घेते आधी आणि मग डाळ शिजत घालते आणि मग शेंगा कापून घेते. पाणी ठेवते आधी डाळीला. ही डाळ आणली मुगाची मी. तर आता पाणी उकळलंय, टाकते, शिजवून घेते.
तर आता मी शेंगा कापून घेते, तवर डाळ शिजती. शेंगा मस्त ताज्या ताज्या आहेत, कवळ्या कवळ्या. सालं पण काढून घेते मी कापता कापता, म्हणजे लवकर होईल. आणि आकाश भाऊ पवार यांनी 1500 रुपये पाठवले होते, ते मिळाले मला. खूप खूप आभारी भाऊ. तुम्ही काय सगळ्या कोंबड्या ऐकल्या
बाई त्यांना खायला नाही ना, 4-5 कोंबड्या मरून पडलेल्या होत्या आमच्या इथं.
आणि पाळायला नाही ठेवल्या का?
नाही बाई नाही मरून ते ठेवीत होते मी दोनच, पण त्याही रात्री टाकल्या इकून, म्हणलं नकोच. घरकुलचं ते माझंही नाही होत ना, मला तर पोर नाही सोर नाही, मी आलो मला ते कागदपत्र तेवढी नाही ना, मग माझं पण नाही झालं.
टाकते. पडली.
आता माझी 5 वर्षाची झोपडीच बरी आहे, मग काय त्याला इलाज नाही. आपलं कोणी नाही करायला तर काय करावं.
आता हे शिजवून घेऊया आणि मग तेलावर टाकूया. शेंगा पण त्यातच आहेत आणि डाळ पण. डाळ उकळती, शेंगा
शेंगा व्हायच्यात मला.
शेंगा अजून व्हायच्यात.
चांगला संसार.
लसूण सोलून घेते आणि टोमॅटो कापून घेते आणि मिरच्या पण, म्हणजे मिरच्या जास्त घेतल्यात, डाळ तिखट तिखटच चांगली लागती. तिखट. टोमॅटो बारीक चिरून घेते डाळीमध्ये टाकायला. तर आता उतरवून घेते आणि तेलावर टाकते डाळ. तर लसूण ठेचून घेते.
कुठं आलं ते?
तर आता तेल टाकते लसणामध्ये, जरा तळून घेऊया आणि मग डाळ टाकते. लसूण तापला तर तेल टाकते, नाहीतर पेटन.
हे बच्चा, हे इकडे ये दादू.
त्या पण टाकते आणि टोमॅटो पण तळून घेते.
बघू.
तर याच्यात मी हळद टाकून घेते. ते याच्यात मी हळद टाकून घेतली. आता आता तेलावर टाकते.
अजून थोडंसं पाणी वतू. तर आता मीठ टाकून घेऊया.
दादू ये.
शिजलंय, मीठ टाकून घेते. आता शिजलंय. हा? तर आता शिजलंय, आता उतरवून घेऊया. तर हे बघा मस्त झालंय, शिजल्यात आता. तर मित्रांनो मी अशी बनवते, तुम्ही कशी बनवता कमेंटमध्ये कळवा. गरम गरम खाते आता, मस्त झाली. धर धर.
भात तर भात.
तर शेंगा पण मस्त शिजल्यात, तुम्ही पण एकदा बनवून बघा मित्रांनो. तर आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.